गाहे जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य.
सन्मान करतो आणि आपणही त्यामध्ये समाविष्ट व्हायचं आहे अशी विनंती करतो आणि आज पुरतं थांबतो. धन्यवाद.
एक मिनिट सर, थोडे मागे येतात का?
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! जिजाऊ.
आपण सकाळी थंडी आणि आता ऊन असं, आणि तो उन्हाचाही आपला झटका लागतो, पण गेले 30 वर्षाहून अधिक ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता समाजसेवेसाठी आणि या भोसरीकरांसाठी ज्यांनी अहोरात्र कार्य केलं, अशा विलासराव लांडे पाटील की जे भोसरी मतदारसंघाचे प्रथम आमदार आणि त्यांनी 2 टर्म भोसरीचं प्रतिनिधित्व केलं. आणि समाजसेवेमध्ये तुम्ही जे पिंपरी चिंचवडचा विकास पाहताय, हा विलास आणि विकास यांचा खूप जवळचा संबंध आहे. आणि ही जी एवढी जी प्रगती आपण पाहतोय त्याच्यामध्ये विलास शेठ लांडे पाटलांचा सिंहाचा वाटा आहे. आणि त्यांनी स्वतः नगरसेवक, महापौर, आमदार अशी पदं भूषवून त्यानंतर त्यांच्या पत्नी मोहिनीताई त्याही महापौर झाल्या. आता त्यांचे चिरंजीव विक्रांत ते सुद्धा नगरसेवक. तर हे असे त्यांच्या वडिलांपासून त्यांनी समाजसेवेचा वसा आणि वारसा हा आत्तापर्यंत जोपासला आहे. त्यांनी ह्याच राजकारण समाजकारणाबरोबरही शिक्षणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं पाऊल टाकत ही जी आपण या संस्थेमध्ये आता उभे आहोत या संस्थेची स्थापना केली. आज ह्याही ठिकाणी हे कॉलेज आहे. त्याचप्रमाणे डुडुळगावलाही त्यांनी फार्मसी मॅनेजमेंट वगैरेचं कॉलेज मोठ्या प्रमाणात त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करतायत. ते शिक्षण किती महत्त्वाचं आहे आणि इथल्या स्थानिक लोकांच्या दृष्टिकोनातून किंवा गरीब लोकांसाठी ही संस्था त्यांनी सुरू करून आपलं काम चालू ठेवलेलं आहे. त्याचबरोबर नुसतं तेच नाही तर ते पारमार्थिक सुद्धा वसावासा चालवत आहेत. याच प्रांगणामध्ये दरवर्षी ते आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ किंवा त्यांचं पुण्यस्मरण म्हणून मोठा कीर्तन महोत्सव ते दरवर्षी भरवतात. आषाढी वारीला एकादशीच्या दिवशी ते विठ्ठलाच्या मंदिरामध्ये कायम असते. वाहिनीवरती टीव्हीवरती मुख्यमंत्र्यांची पूजा पाहतो तेव्हा विलास लांडे पाटील कुठे ना कुठे जवळपास असतात. तर अशा प्रकारे ते हाही सुद्धा आणि इथे या प्रांगणामध्ये ते कार्यक्रम घेऊन आजच्या नवीन पिढीला सुद्धा हा पारमार्थिक सेवा पुढे चालू ठेवण्याची किंवा त्यात इन्व्हॉल्व्ह होण्याची ही शिक्षणा दाखवत आहेत. इथेच ते थांबत नाहीत, तर त्याचबरोबर त्यांनी ह्या उद्योगनगरीमध्ये एक स्वतः उद्योजक म्हणून एक आपल्याला स्वतःच्या समोर येऊन त्यांनी एक ऑटो लाईन इंडस्ट्रीज लिमिटेड ही जागतिक लेवलला ज्यांचं नाव आहे, त्यांचे Bhosari, Chakan, USA, Italy, Dubai या ठिकाणी प्लांट आहेत आणि जवळजवळ 5000 अधिक लोकांना रोजगार देण्याचे काम केलेलं आहे. असं समाजकारण, शिक्षण, उद्योग आणि पारमार्थ असा सर्वांचा मिलाप असणार आहे आणि ह्या सर्व दृष्टिकोनातनं काम करणारे, आमच्या दृष्टिकोनातनं आमचे मार्गदर्शक, आमच्यासाठी आदर्श व्यक्तिमत्व श्री विलास लांडे पाटील यांना मी विनंती करतो की आपण आम्हाला या निमित्ताने मार्गदर्शन करावे.
माझी ओळख या ठिकाणी विलाते सरांनी करून दिली, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं मनापासून आभार मानतो. खरं पाहिलं तर आजचा हा रोटरीचा कार्यक्रम आणि तीन संतोष, एक योगेश आणि एक दीपक. माणसाला नेहमी संतोष असावा लागतो. आयुष्यामध्ये आपण काय पाहतो त्यापेक्षा आपण काय केलं हे महत्त्वाचं असतं. आणि रोटरीयन ज्यावेळेस हे काम करतं त्यावेळेस त्या ठिकाणी रायगड आणि पुणे या दोन्ही रोटरीयन या ठिकाणी आलेले आहेत. खरं पाहिलं तर पद्मश्री अवॉर्ड मिळालेले माझे गुरु डॉक्टर गिरीश प्रभुणे या ठिकाणी आहेत आणि ते बोलणार आहेत, त्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही. जास्त बोलणंही त्या ठिकाणी माझ्यासारख्याला पटणार नाही. पण माझे शेजारी आदरणीय मारुतराव जाधव सरांशी मी चर्चा करत होतो की एक चांगलं काम या परिसरामध्ये उभं करत असताना ही समाजसभा जी आहे त्यामध्ये साधारणतः 120 वर्ष तुम्ही चांगलं काम केलेलं आहे आणि 120 वर्ष काम करत असताना त्या ठिकाणी साधारणतः जगामध्ये 12 लाख ही लोक त्या ठिकाणी काम करतात आणि ज्यांची निवड होते ज्या कामामध्ये त्यात एक मारुतराव जाधव सरांचा नंबर लागत असतो त्या कामामध्ये.
आता आमचे डॉक्टर संतोष मोरे आणि डॉक्टर योगेश गाडेकर आणि आमचे मित्र दीपक सोनवणे, खरं पाहिलं तर भोसरी आणि भोसरीचा परिसर पाहिल्यानंतर त्या काळातली परिस्थिती कशी होती, रोटरीन या परिसरामध्ये येतात का नाही ही शंका आम्हाला वाटत होती. पण डॉक्टर अशोक पगारेंनी ज्यावेळेस ही संकल्पना समोर मांडली त्यावेळेस पहिल्या वर्षी त्यांनी सुरू केलं. त्यानंतर उद्योगपती रामदास जैन यांनी सुरू केलं. नंतरच्या काळामध्ये ते सर्व करत असताना आमचे सन्माननीय मित्र दीपक सोनवणे सुरू केलं. हे सर्व करत असताना आज डॉक्टर संतोष मोरे या ठिकाणी आहेत. ते आले माझ्याकडे आणि सांगितलं की समाजसभा या ठिकाणी घ्यायची आणि एक मोठा कार्यक्रम आहे. आता रोटरियन म्हणले की जरा थोडं त्याला एक मर्यादा असतात आणि आमच्याकडं ज्यावेळेस राजकीय भाषण असतात त्यावेळेस मर्यादा नसतात, तोल सोडून बोलायचं असतं. इथं त्या पर्टिक्युलर चौकटीमध्ये राहून व्यवस्थितपणे बोलावं लागतं. ते रोटरियन या ठिकाणी आहेत. म्हणून या परिसरामध्ये काम करत असताना मारुतराव जाधव सरांचं पुस्तक प्रकाशन झालं. म्हणजे त्यांनी आतापर्यंत 27 पुस्तकं लिहिली. आज ही 2 पुस्तकं त्या ठिकाणी प्रकाशन झालं, म्हणजे 29 पुस्तकं त्यांनी लिहिली. आणि त्यातलं आज विशेषतः योगाचं जे आहे म्हणजे त्यांचं वय वर्ष 86 आहे. आता आम्ही तिथपर्यंत जाऊ का नाही ही शंका आम्हाला वाटायला लागली. खरं म्हणजे तिथपर्यंत जाऊ का नाही आम्हाला शंका वाटायला लागली. पण योग गुरु त्या ठिकाणी जर समजा पुस्तक त्या ठिकाणी आपण घेतलं तर आपलं आयुष्य वाढलं पाहिजे, हे दृष्टिकोन या ठिकाणी या रोटरीने घेतलेला आहे. आता रोटरीयन ज्यावेळेस काम करतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आशाबाई आहेत, त्यांना आशाताई, नर्सेस, शिक्षक, प्राध्यापक, CA, वकील, डॉक्टर, सामाजिक संस्था आणि वित्त संस्था आणि शेतकरी या सगळ्या याच्यावरती त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे यांनी एक प्रबोधन म्हणून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करतात. खरं पाहिलं तर डॉक्टर संतोष मोरे चांगलं हॉस्पिटल आहे, आमच्या डॉक्टर योगेश गाडेकरांचं हॉस्पिटल आहे. हे सर्व सोडून त्या ठिकाणी एक समाजामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणून काम करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. मी खरं पाहिलं तर यांनी जे काम या ठिकाणी आज आपल्या समोर उभं केलेलं आहे की समाजाला काही दिशा मिळावी त्या दृष्टिकोनातून एक सामाजिक उपक्रम समोर आणलेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो की तुम्ही हे काम चांगल्या प्रकारे चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणतंही राजकारण नाही, परंतु एक सामाजिक भावना ठेवून तुम्ही हे काम करता ही काळाची आज गरज आहे. त्या दृष्टिकोनातून मी तुमचं मनापासून स्वागत करतो, तुमचं अभिनंदन करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. माझं एक काम छोटंसं आहे, मी फार काही मोठं नाही. तुम्ही आणखी मोठं मला काम सांगा की समाजामध्ये सामाजिक उपक्रम करायचा असेल तर त्यासाठी मी तुमच्याशी सदैव तयार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.